इडली करायचं म्हटलं तर टेन्शन येतं की इडली चपटी होती, जाळी येत नाही. कितीही प्रमाण व्यवस्थित जरी असलं ना तर इडलीची जी बाहेरची क्वालिटी असते ना तशी घरामध्ये जमत नाही. तर त्यासाठी ना मी इथं ज्या टिप्स छोट्या छोट्या सांगितल्यात ना तर ह्याच्यामुळे ना इडली अगदी परफेक्ट जमेल तुमची. आणि आपण बऱ्याचदा आहे ना सांबर बनवताना काय करतो, डाळीचा वापर करतो, पण पावसाळ्यामध्ये काय होतं, डाळी उपलब्ध होत नाहीत किंवा आहे ना भाज्या मिळत नाहीत. मग अशा वेळेस ना अगदी झटपट जसं बाहेर सांबर सांबर मिळतं ना अगदी सेम तसंच सांबर इथं बनवले. आणि चटणी म्हणून म्हणाल ना तर चटणीसुद्धा अगदी उडपी स्टाईलमध्ये बनवली आहे. रेसिपी जर म्हणाल तर अगदी सोपी रेसिपी आहे, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा रेशनचे तांदूळ घेतलेत. आता तुमच्याकडे जर इडलीचा तांदूळ असेल ना तर तो सुद्धा मी तुम्ही घेऊ शकता. तर इथं दोन वाट्या इडलीचा तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ आहे ना आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. याच्यावरचं जे पांढरं पाणी येतं ना ते पाणी आहे ना निघेपर्यंत दोन ते तीन पाण्याने इथं स्वच्छ दोन्ही हाताने चोळून चोळून हा तांदूळ धुवून घेतलाय. आणि यातलं आहे ना मी आता काय करणार आहे, पाणी काढून घेणार आहे. आता दोन पाण्याने बघा हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतल्यानंतर आहे ना बघू शकता अगदी पांढरा शुभ्र इथं तांदूळ दिसतोय हा. आणि याच्यावर आहे ना आता पाणी घालायचंय. तर जितकं तांदूळ बुडेल ना इतपतच पाणी घालायचे, जास्त पाणी नाही घालायचं. इथं दोन वाट्या आहे ना तांदूळ होता तर त्यासाठी ना एक चमचा मेथी मेथी दाणा घेतलेला आहे आणि हा सुक्का मेथी दाणा घेतलेला आहे. आता इथं बघा इथं घेतली मी चुरमुरे, याला कुरमुरे सुद्धा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून कळवा. आता इथं एक वाटी कुरमुरे घेतलेत. कुरमुरे जर नसल घालायचे नसतील तर तुम्ही ना इथं पोहे सुद्धा घालू शकता. पोह्यांनी सुद्धा आहे ना अगदी जाळीदार आणि अगदी पांढरी शुभ्र ही इडली तयार होते. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सहा तासासाठी आहे ना हे पी तांदूळ आणि कुरमुरे आपल्याला भिजत घ्याय घालून घ्यायचेत. आता इथं बघा चांगलं भिजलेले. आता यातलं हे पाणी आहे ना ते फेकून द्यायचं नाहीये. याच पाण्यामुळे ना इडली छान अशी फॉर्मेंट होती आणि फुगली सुद्धा जाते. ह्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचंय. आता मी हे ना ह्याच पाण्याचा आपल्याला वापर करून इडलीमध्ये दळत असताना हेच पाणी घालायचंय, दुसरं कुठलंही पाणी घालू नका. नाहीतर मग काय होतं, जसे आपल्याला बाहेर मिळते ना इडली ना अगदी तशी होत नाही. इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि या भांड्यामध्ये ना जाळीमध्ये बघा मी काढलेलं तांदूळ, मेथीचे दाणे आणि कुरमुरे यावर हे ना वाटून घ्यायचंय. आता मिक्सरमध्ये हे चांगलं अगदी बारीकसर दळून घ्यायचंय. अगदी थोडं सुद्धा आहे ना मोठं ठेवू नका किंवा जाडसर ठेवू नका. आता बघा एक फिरका फिरवल्यानंतर लक्षात आलंय की अगदी बारीकसर वाटलं जाते, म्हणजे आपला डाळ तांदूळ आहे ना व्यवस्थित असा भिजला भिजलेला होता. आता त्याच पाण्याचा वापर करून आहे ना मी इथं बघा व्यवस्थित असं वाटून घेतले, अगदी बारीकसर वाटून घेतलेले. आता तुम्हाला आहे ना मी इथं हाताने सुद्धा दाखवणार आहे की हा तांदूळ कसा वाटलेला आहे तुम्ही. आता हा तांदूळ आणि मेथीचे दाणे जे होते ना आपल्याला हे पीठ आपल्याला करायचंय कुकरमध्ये फॉर्मेंट. तर कुकरमध्ये काय करायचं तर बघा कुकरमध्ये ठेवलं ना तर बाहेरची हवा एकतर यामध्ये जात नाही आणि परफेक्ट आहे ना हे पीठ आंबलं जातं जसं आपल्याला बा पाहिजे तसं. आता याम यामध्ये ना चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर बघा मिक्स करत असताना एका डायरेक्शनमध्ये चांगलं फिरवून घेतलंय मी, त्याच्यामुळे काय होतं थोडीशी हवा यामध्ये बसली जाते आणि पीठसुद्धा आहे ना अगदी व्यवस्थित असं फुगलं जातं. आता यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि हे ना एक पाच ते सहा तासासाठी मुरत ठेवणार आहे, म्हणजे भिजवून घेणार आहे हे चांगलं पीठ. आता पीठ तिथं बघा पाच ते सहा तास झालेले आहेत आणि पीठ आहे ना छान असं भिजलेले. तर यामध्ये ना मी चमचा घातला होता, चमच्याच्या पूर्ण वरती आलेले हे पीठ आणि पीठ बघू शकताय परफेक्ट जशी आहे ना बाहेर आपल्याला जाळीदार इडली मिळते ना त्यासाठी हे पीठ अगदी तयार झालेले. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथं कोणतीही डाळ घालायची नाहीये किंवा ज्यावेळेस डाळी उपलब्ध नसतात ना तर त्यावेळेस तुम्ही असं सांबर करून बघा, खूप छान चवीला लागतं. इथं दोन कांदे घेतलेले आहेत, तीन टोमॅटो घेतलेले, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये ना मी पाणी घालणार आहे. आता कुकरमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर कुकरमध्ये करू शकता, नाहीतर कढईमध्ये सुद्धा करू शकता. यामध्ये ना थोडीशी लाल तिखट घालायचे, हळद घालायचे एक चमचा आणि हिंग घालायचे. हिंग या स्टेजवर जर घातलं ना तर खूप छान सुवास येतो सांबरला, सांबर ज्यावेळेस करतो ते आपण. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आणि कुकरची ना फक्त आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे, जास्त सुद्धा शिजवायचं नाही, अगदी झटपट पद्धतीने करणार आहे. आता इथं करणार आहे उडपी स्टाईल खोबऱ्याची चटणी. तर इथं वल्ल खोबरं किसून घेतलेले आणि या वल्या खोबऱ्याने ना जितकं ताजं खोबरं असेल ना तितकी चव खूप छान लागते. इथं आल्याचे काप घालणार आहे, हिरवी मिरची घालणार आहे, तर तिथं तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि इथं मी घालणार आहे डाळवं. त्याच्यामुळे ना चटणी अगदी दाटसर जशी आपल्याला बाहेर मिळते ना सेम तशीच होती. आणि इथं जर तुम्हाला आहे ना डाळवं नसेल घालायचं तर बेसन भाजून भाजून सुद्धा घालू शकता. आता खूप सारी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर आहे ना ही मी ज्या काड्या असतात ना कोथिंबीरीच्या त्याच्या सकट घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालायचे आणि चटणी बघा अगदी दाटसर अशी उडपी स्टाईल आपली चटणी तयार झालेली आहे. आता यावर आहे ना थोडंसं पाणी घालणार आहे ॲडजस्ट करण्यासाठी. तुम्हाला आज जरी पाणी नसेल ना घालायचं, अगदी घट्टसर हवी असेल तशी सुद्धा ठेवू शकता. यावर द्यायचा आहे तडका, तडक्याशिवाय या चटणीला चवच नाहीये. अगदी थोडंसं तेल घालायचे आणि यामध्ये ना मी घालणार आहे थोडीशी मोहरी. तर मोहरी का घालायची, मोहरी छान अशी तडतडू दिली ना की त्याचा सुगंध सुवास आहे ना चटणीमध्ये खूप छान उतरतो. जिरं घालायचे आणि बेडगी मिरची घालायची, थोडंसं हिंग घालायचे आणि हा गरमागरम तडका आपल्याला यावर चटणीवर घालायचा आहे. खूप छान सुवास येतो. आणि मी सुरुवातीपासून आहे ना चटणीमध्ये मीठ घातलेलं नाहीये, तर आता आहे ना आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. बघा अगदी बाहेर मिळते ना सेम तशीच झालेली आहे आणि अगदी दाटसर कलर सुद्धा अगदी सेम तसाच आलेला आहे या चटणीला. चव जर म्हणाल ना तर चवीला अफलातून ही चव चटणी लागते. एकदा नक्की करा तुम्ही अशी चटणी आणि तुम्हाला आहे ना अशी चटणी जर तुम्ही या अगोदर केली असेल ना तरी मला कमेंट करून कळवा. आता बघा एक शिट्टीमध्ये आहे ना कांदा, टोमॅटो आणि इतर जिन्नस घातलेले हे चांगले शिजलेले आहेत. एका शिट्टीमध्ये जनरली शिजून निघतात. पण आता मी काय करणार आहे, एक एक असं चमच्याने आहे ना मिक्सरच्या भांड्यात काढण्यापेक्षा इथं बघा चाळण ठेवली आहे, म्हणजे आपला झारा असतो ना तो ठेवला आहे आणि त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेले. आणि हेच पाणी आहे ना नंतर आपल्याला यूज करायचं, हे पाणी फेकून द्यायचं नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेते आणि अगदी बारीकसर आपल्याला वाटून घ्यायचंय. जर तुम्हाला असं जरी नसेल सांबर करायचं, तुमची सांबरची पद्धत कशी आहे ना ती सुद्धा मला तुम्ही सुचवू शकता किंवा तुमची रेसिपी सुद्धा मला आहे ना कमेंटमध्ये पाठवू शकता की तुम्ही कोणत्या टाईपमध्ये सांबर करता ते. आता हे चांगलं बघा वाटून घेतलेले आणि यामध्ये आहे ना अगदीच जेमतेम पाण्याचा वापर केलेला आहे. जे आपण स्टॉक काढून ठेवला ठेवला होता ना तो सगळा घातला नव्हता मी आणि हे पूर्ण त्या स्टॉकमध्ये घालून घ्यायचे, फिरवून घ्यायचे, म्हणजे काय होतं याला एक संदपणा येतो. आणि खरंच हे सांबर आहे ना अगदी दाटसर सांबर झालेले, पाणी एकीकडं किंवा जे मसाले आपण घातलेत ना ते एकीकडं अजिबात झालेले नाहीये. परफेक्ट सांबर बन झालेले. आणि हे सांबर मी जेव्हा बनवले ना मुलांना, मुलांनी थोडंसुद्धा शिल्लक ठेवलं नाही, इतकं मस्त चवीला झालं हे सांबर. आता हे सांबरला आहे ना आपल्याला एक फोडणी द्यायची, म्हणजे एक तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी ना इथं कढईमध्ये तेल घालून घेतलेले आणि यामध्ये ना मेथी दाणा घालायचे. मेथी दाण्याशिवाय ना बघा सांबरला चवच नसते. इथं एक बेडगी मिरची घालून घेतलेली आहे, जिरं घालायचंय आणि यामध्येच आपल्याला आहे ना जो स्टॉक काढून ठेवला होता ना तो घालायचा आहे. याला तडका खूप चांगला बसला पाहिजे, तडक्याशिवाय ना कोणत्याच भाजीला चव नसते. तर त्यासाठी ना तडका जितका चांगला बसेल ना तितकं सांबर चवीला छान होतं. हळद घालायची आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा मी मिक्स करत असताना आहे ना मला असं जाणव कळतंय की हे थोडंसं आहे ना दाटसर आहे, तर त्यासाठी ना मी नंतर यामध्ये पाणी घालणार आहे. आता तुम्ही कोणत्या ब्रँडचा सांबर मसाला खात असाल ना तर तो तुम्ही इथं घालू शकता. तर मी इथं दोन चमचे सांबर मसाला घातलेला आहे. आता यामध्ये ना चिंचेचं पाणी घालायचं आहे आपल्याला. चिंचेच्या पाण्याने ना अगदी तिखट आंबट चव लागते. आणि मी इथं ना बघा गुळाची पावडर घातलेली आहे. गुळाची पावडर जर तुम्ही गोड खात नसाल ना सांबर तर तुम्ही फक्त आहे ना चिंचेचा कोळच घालू शकता. आता थोडंसं मला घट्टसर वाटत होतं म्हणून मी ते ना अर्धा ग्लास पाणी घातलेले आणि तुम्हाला तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार याला ॲडजस्ट करू शकता, असं काही नाही. पण थोडंसं बघा पातळसर असलं ना सांबर की चवीला छान लागतं. आता इथं बघा मी घातले एक चमचा गुळाची पावडर. आता माझ्याकडे गुळाची पावडर होती म्हणून मी गुळाची पावडर घातली आणि ह्याला आहे ना चांगला एक दणकून उकळी काढायची. आता मला राहावे ना म्हणून मी म्हटलं थोडीशी चव बघावी. खूप छान याची चव झालेली आहे. आणि पहिल्यांदा जरी बनवणार असाल ना सांबर बिना डाळीचं तर तुम्ही अशी या पद्धतीने करू शकता. खूप टेस्टी होतं हे सांबर आणि ह्या सांबरचा आहे ना वास अगदी घरभर पसरला होता आणि कोणाला विश्वास बसला नाही की हे सांबर मी बनवले ना ते बिना डाळीचं बनवले. सगळ्यांना असं वाटलं की भाज्या उपलब्ध नसताना सुद्धा सांबर कसं इतकं टेस्टी झालं. आता आपल्याला करायची आहे इडली. तर इडली अगदी मौसूद होण्यासाठी ना इथं मी आहे ना एक कॉटनचा आहे ना कपडा घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्यावर बघा आपण उडपी स्टाईलमध्ये बाहेर खातो तर ते काय करतात कॉटनच्या कपड्यावरती स्टीम करतात. तर मी सुद्धा आहे ना कॉटनच्या कपड्यावरच स्टीम करणार आहे. या अगोदर सुद्धा मी इडली बनवली होती, पण जशी जाळी आणि जसं बाहेरची लवचिक असते ना इडली तशी होत नाही. तर त्यासाठी ना कॉटनच्या कपड्यावर आहे ना सुती कपड्यावर इडली स्टीम करून घेतली ना तर खूप छान जाळी येते याला. आता ही आहे ना व्यवस्थित हे भांडं मी भरून घेणार आहे इडलीचं आणि एका साईडला आहे ना मी पाणी गरम करायला ठेवले, जेणेकरून जर आपलं इडलीचं भांडं भरलं ना की लगेच आपल्याला स्टीम करायला ठेवायचंय. नाहीतर मग काय होतं आपण थंड पाण्यामध्ये आहे ना इडली स्टीम करायला ठेवली ना तर जशी पाहिजे तशी इडली स्पॉन्ज येत नाही, त्याला जाळीसुद्धा येत नाही. तर त्यासाठी आहे ना अगोदर पाणी गरम करायला ठेवायचं आणि ही स्टीममध्ये आहे ना ठेवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ना ही याला जी वाफ देणार आहे ना मी तर परफेक्ट आहे ना बारा मिनिटाची वाफ दिली ना तर मस्त अशी इडली तयार होती आपली. आता याच पिठाचा आहे ना मी तुम्हाला डोसा बनवू शकता किंवा आंबोळीसुद्धा बनवू शकता. जाळी याला छान येतेच येते, पण अगदी स्पॉन्ज आता होतोच. आणि आपण ज्यावेळेस बघा तवा घासल्यानंतर यूज करतो आणि पहिला डोसा ज्यावेळेस टाकतो तर तो डोसा आहे ना खाली चिकटतो. तर त्यासाठी ना इथं डोशाचा तवा चांगला तापवून घ्यायचा, त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केले आणि पुसून घेतलाय. त्यामुळे काय होतं डोसा आपण ज्यावेळेस टाकतो ना तो अजिबात चिटकत नाही खाली आणि अगदी परफेक्ट असा आपल्याला काढायला सुद्धा येतो. तर ही टीप आहे ना तुम्ही जरूर तुम्ही ज्यावेळेस डोसा करत असाल ना त्यावेळेस तुम्ही नक्कीच ही टीप वापरू शकता. आता बघा अगदी पटकन हा डोसा निघालाय, अजिबात चिकटलेला नाहीये. आणि डोसाला बघू शकता जाळी आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आणि इथं बघा सोडा इनो काही न वापरता, डाळी सुद्धा न वापरता आपली इडली डोसा सांबर तयार झालेले. आणि त्याच्यासोबत आहे ना पोळी चटणी असली ना तर या इडलीची आहे ना चव काय वेगळीच लागते. तर तुम्ही आहे ना अशी इडली जर या अगोदर किंवा सांबर बनवलं नसेल ना तर एकदा या पद्धतीने करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही तुमच्या जे कमेंट्स असतात ना ते वाचून खरंच खूप छान वाटतं आणि आपण कुठंतरी रेसिपी छान करतो याचा आनंदसुद्धा होतो. त्यासाठी कमेंट जरूर करत चला आणि तुमचे सजेशनसुद्धा मला सांगत चला. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.